FRUIT X डाळिंब यार्ड नाशिक आज या ठिकाणी योगाने शेतकरी समाधानी खूप मला आढळत आहेत, त्यामुळे जरा क्लिपा मी जास्तच बनवल्या, परंतु या पाठीमागचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्याच्या भावना काय आहेत तर ते आपल्यापर्यंत पोहोचाव्यात. आपलं नाव सांगा.
भगवान राम भोशी सागर, भगवान राम भोशी सागर, मुक्काम पोस्ट तरोडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
नेवासा तालुक्यातून ही मंडळी आलेली आहेत. यांना आपण वारंवार आपल्या सद्यस्थितीमध्ये पण आपण सांगितलं होतं, जसा ऑगस्ट महिना डोकावेल तसा रेट वाढलेला असेल, हे जुलै महिन्यात सांगितलेलं होतं. आणि तोपेवाडीत मी ज्यावेळेस 4 जुलैला का काहीतरी आलो,
हो,
चार चार चार
4 जुलैला आलो होतो, त्याच वेळेस मी तारीख सांगितली होती ऑगस्ट महिन्यामध्ये काय होणार आहे, 10 तारखेच्या पुढे रेट वाढणार आहे, मी 4 जुलैला सांगितलं होतं.
10 तारखेच्या पुढे रेट
तर आज यांना अनुभव आलेले आहेत, ते जुलैमधून आज ऑगस्टमध्ये आलेले आहेत. तर जुलैची परिस्थिती तुम्हाला इथं रेटची काय होती, किती पट्टी लागली होती, आजची परिस्थिती काय?
जुलैच्या रेटची परिस्थिती त्या टायमाला आपली पहिली गाडीची पट्टी आपल्याला 1,65,000 रुपये लागली होती जुलैची.
हा,
आणि आजची पट्टी सेकंड राऊंड आहे, सेकंड राऊंडची पट्टी 1,91,000 लागली.
1,91,000 म्हणजे 25-30 हजार रुपयाची नक्कीच वाढ झाली.
91,000 झाली. हो,
पण वाढ होताना पहिल्या राऊंडचा माल हा टॉप होता, हे लक्षात घ्या.
टॉप होता पहिल्या राऊंडचा माल, टॉप होता. हो, टॉप होता.
पहिल्या राऊंडचा माल टॉप होता, दुसऱ्या विरळीचा माल आहे आणि आज त्यांना त्या मालापेक्षाही रेट जास्त मिळतोय आणि समाधानी आहेत.
हो, समाधान.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी माल विरळून काढले पाहिजे, हे आम्ही जे वारंवार सांगतो, कारण आम्हाला तुम्ही सगळं आणलं तरी विकणारच आहे, आमचा काही तोटा होणार नाही, पण आपला तोटा होऊ नये ही भावना असते.
हो,
तर तुम्हाला हा अनुभव आला, तुमचा काय अनुभव आला आजच्या
बरोबर.
आता मागच्या ना आमच्या जवळजवळ आहे ना 20 रुपये किलो माग बदल वाढ झाली.
आणि मागचा? वाढ झाली 20 रुपये किलो मागं पाठीमागं वाढ झाली. आज मला वाटतं 160 रुपयापर्यंत वर गेलेला आहे.
वर दुसरा
दुसराच राऊंड आहे ना, दुसऱ्या राऊंडला 160 रुपये किलोपर्यंत गेला. पण 20 रुपये किलोला 160 किंवा 200 याला मी महत्व देत नाही, मी महत्व देतो ॲव्हरेजला.
आवरेज.
ॲव्हरेज किती पडलेलं आहे त्याला महत्व देतो. आज 20 रुपये किलो म्हणजे 400 रुपये कॅरेटनी वाढ झाली. आज 400 रुपये माझ्या शेतकऱ्याच्या खिशात गेलेले आहेत. हेच जर जाग्यावर दिला असता तर एकदम माल घेऊन गेला असता आणि आपलं वजनही घटलं असतं आणि रेटही कमी मिळाला असता. आज सरपंचांचा हा अनुभव आहे. अजून दुसरा कोणाचा आज कितीचा फरक पडला? तुमच्याकडे एक पट्टी आली होती मागच्या वेळेची, काय परिस्थिती आणि आजची काय?
26 ऑगस्टची पट्टी 80 कॅरेटची 1 लाख, हा 26 जुलैची 1,43,000 आली होती.
26 जुलै
तर आजची पट्टी 1,80,000 रुपये आहे.
1 लाख किती आली होती त्यावेळेस?
43,000.
1,43,000 आली होती आणि 1,80,000 आज पट्टी आली. तेवढेच मला 80, त्या दिवशी 80च कॅरेट घेऊन आले त्या दिवशी, आजही म्हणजे साधारणतः 37,000 रुपये या 4-6 दिवसात वाढलेले आहेत.
80 कॅरेटची, 80 कॅरेट, 80 कॅरेट, त्या दिवशी 80 वाढले.
खरं तर आम्ही सांगतोय की माल ज्यांचा खराब होतो त्यांनी नक्कीच काढा, ज्यांचा चांगला आहे त्यांनी हळूहळू थांबा. मला वाटतं लाखो रुपयाच्या पट्ट्यात फरक पडणार आहे. 1-1 लाख रुपयाचे सुद्धा पट्टीत फरक पडू शकतात पुढे जाऊन ऑगस्टमध्ये. कारण आज तुम्हाला 37 रुपये हजार वाढले, कदाचित पुढे जाऊन 50,000, 60,000, 70,000 सुद्धा वाढ दिसेल. आणि आज हे
या दिवसात हे रेट राहतच नाही, कदाचित नाही राहत, राहतच नाही.
या दिवसात रेट पण जास्त नुकसान झाले तेल्यामुळं.
आणि पावसामुळे टिपका आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे बनतायत आणि खऱ्या अर्थाने शेतकरी आज समाधानी होत असताना मी आज नेवासा तालुक्यातले शेतकरी आहेत आणि नेवासा तालुक्याच्या या शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव मी नेवासा तालुक्यात पण भेट देणार आहे की जे शेतकरी जाग्यावरती बांधावरती देतात आणि नुकसान करतायत, एक त्यांचा विश्वास आणि एक त्यांची इच्छाशक्ती वाढवण्यासाठी मी बांधावरती फिरत असतो. त्यावेळी नेवासा तालुक्याला आपल्याकडे नक्कीच भेट देईल. असो, आज या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. तुम्ही पण जर चुकत असाल, जर आपण जाग्यावर देत असाल, वेगवेगळ्या मार्केटला जात असाल किंवा आमच्याकडे येत असाल तर हे सगळी तफावत चेक करा, जेणेकरून आपला पुढे जाऊन अजून फायदा होणार आहे. कारण 22 दिवस झाले सूर्यदर्शन नाहीये, अशात मालाची क्वालिटी खराब व्हायला लागलेली आहे.
सूर्य नाही.
जो टिकवतोय तो नशीबवान नाही, तो कर्तृत्ववान मी समजेल, कारण त्यांनी हा टिकून माल आणलेला आहे आणि त्याचे चांगले जास्तीचे पैसे घडणार आहेत. तर नक्कीच आपण सुद्धा फायदा करून घ्या, हेच या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.